बाळाच्या जन्मानंतर प्रत्येक नवीन आईला एक काळजी वाटत असते, हुरहुर वाटत असते किंवा मनात कुठेतरी शंकेची पाल चुकचुकत असते की आपलं जे दूध आहे हे बाळाला पुरेसं तर होतं आहे ना, बाळाचं पोट तर भरतं आहे ना, बाळ भुकेला तर राहत नाही ना. याच टॉपिकवरून आजच्या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत काही अशा छोट्या छोट्या टिप्स शेअर करणार आहे की ज्या टिप्स अगदी साध्या आहेत, सोप्या आहेत, परंतु तेवढ्याच इफेक्टिव्ह सुद्धा आहेत. अपकमिंग व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत काही असे पदार्थ सुद्धा शेअर करणार आहे की जे पदार्थ प्रत्येक ब्रेस्टफिडिंग करणाऱ्या आईने तिच्या आहारामध्ये घेणं गरजेचं आहे, ज्यामुळे तुमचा ब्रेस्ट मिल्क सप्लाय आहे हा उत्तम राहायला मदत होईल. यामध्ये सगळ्यात पहिली आणि खूप महत्त्वाची गोष्ट म्हणजे जरी तुम्हाला असं वाटत असेल की तुम्हाला पुरेसं दूध येत नाही किंवा ब्रेस्टमधून दूध लीक होत नाही, बाळ रडतो आहे किंवा बाळाला दूध पुरत नाही, तरी सुद्धा तुम्हाला थोडा थोडा वेळाने बाळाला ब्रेस्टफिडिंग करणं गरजेचं आहे. प्रत्येक एक ते दीड तासाने तुम्ही बाळाला जवळ घ्यायचं आहे, छातीला बाळाला लावायचं आहे, स्किन टू स्किन कॉन्टॅक्ट द्यायचा आहे, बाळाच्या तोंडामध्ये निपल द्या द्यायचं आहे. लक्षात घ्या, प्रत्येक आईमध्ये ही कॅपॅसिटी असते, प्रत्येक आईमध्ये ही ताकद असते की ती आपल्या बाळाला पोटभर दूध देऊ शकेल. फक्त त्या पद्धतीने तिने विचार ठेवणं, त्या पद्धतीने पॉझिटिव्हली ही पॉझिटिव्हली ही जी काही जर्नी आहे ही एन्जॉय करणं गरजेचं आहे. तुमचा जो ब्रेस्ट मिल्क सप्लाय आहे हा डिमांड ऑन सप्लाय असतो, म्हणजे जो जोपर्यंत जेवढा बाळ जास्त सक करेल, जेवढी डिमांड जास्त असेल तेवढं तुमचं शरीर हे दूध निर्माण करत असतं. तिसरी गोष्ट म्हणजे तुम्हाला तुमचं हायड्रेशन मेंटेन करायचं आहे. तुम्हाला तुमच्या आहारामध्ये भरपूर असं लिक्विड डाएट आणि पाणी घ्यायचं आहे. दिवसभरामध्ये तीन ते चार लिटर पाणी हे जरूर प्यायचं आहे. बाळाला जेव्हा तुम्ही ब्रेस्टफिडिंगला घेता तर त्यावेळी एक ग्लास पाणी तुम्ही अगोदर प्या आणि त्यानंतर बाळाला ब्रेस्टफिडिंगला घ्या. ब्रेस्टफिडिंग झाल्यानंतर सुद्धा जर तुम्हाला तहान लागत असेल तर तुम्हाला हवं तेवढं पाणी तुम्ही पिणं हे आवश्यक आहे. तुम्हाला बाळाला रात्री फीड करणं अजिबात चुकवायचं नाही. रात्री सुद्धा प्रत्येक दीड ते दोन तासांनी तुम्हाला बाळाला फीड करणं हे गरजेचं आहे, कारण रात्रीच्या वेळी प्रोलॅक्टिन नावाचं जे हार्मोन आहे की जे दूध बनवण्यासाठी खूप महत्त्वाचं असतं, तर ते खूप जास्त ॲक्टिव्ह असतं, त्यामुळे दूध बनायला मदत होते आणि म्हणून रात्रीचे जे फीड्स आहेत, नाईट फीड्स आहेत, हे तुम्हाला कधीही चुकवायचे नाहीत. त्यानंतरची पुढची गोष्ट म्हणजे तुम्हाला तुमच्या ब्रेस्टफिडिंग जर्नीमध्ये स्ट्रेस फ्री, टेन्शन फ्री राहायचं आहे. जास्तीत जास्त आराम करायचा आहे, हॅप्पी राहण्याचा प्रयत्न करायचा आहे. तुम्ही जेवढे स्ट्रेस फ्री असाल, टेन्शन फ्री असाल, हॅप्पी असाल, तेवढी तुमची बॉडी सुद्धा त्या पद्धतीने कार्य करेल आणि छान असं दूध निर्माण करायला मदत करेल. बाळाला फिडिंग करताना तुम्हाला नेहमी एक अशी जागा निवडायची आहे की जिथे जास्त तुम्हाला डिस्टर्बन्स होणार नाही, खूप जास्त आवाज असणार नाही. शिवाय फिडिंगला बसताना किंवा बाळाला दूध पाजताना तुमची जी पोझिशन आहे ही अगदी रिलॅक्सिंग असायला हवी. पाठीवरती ताण येईल, कंबर दुखेल किंवा खूप जास्त तुम्हाला अनकम्फर्टेबल वाटेल या पद्धतीने तुम्हाला कधीही बाळाला फिडिंगसाठी घ्यायचं नाही. आणि सगळ्यात शेवटची गोष्ट म्हणजे ब्रेस्टफिडिंग जर्नीमध्ये अशी कोणतीही टॅबलेट, असं कोणतंही मेडिसिन तुम्हाला घ्यायचं नाही. स्पेशली जे काही कॉन्ट्रासेप्टिव्ह पिल्स आहेत किंवा आपले पिरियड्स लवकर येण्यासाठी किंवा पुढे ढकलण्यासाठी ज्या काही गोळ्या मिळतात तर त्या कोणत्याही गोळ्या किंवा कोणतीही औषधं या दरम्यान तुम्हाला घेणं हे टाळायचं आहे.